तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आज मी तुम्हाला आपल्या नवीन YouTube व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज एक महत्त्वाचा अपडेट, महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जसं की मित्रांनो, आता उद्यापासून 1 जून हा महिना सुरू होत आहे. तर 1 जून मध्ये असे काही महत्त्वाचे अपडेट्स महाराष्ट्र सरकारने बदल करण्यात आलेले, असे नवीन काही रूल इथे काढण्यात आलेले, जेणेकरून ते तुम्हाला माहित असणे आवश्यक आहे. जर संपूर्ण माहिती तुम्हाला माहित असेल तर जून चालू झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, कोणत्याही प्रकारची परेशानी तुम्हाला इथे होणार नाही. जर हे नियम तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला काही अडचण येणार नाही, परंतु जर हे नियम तुम्हाला माहित नाही तर तुम्ही नक्कीच कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये पडू शकता. तर हे संपूर्ण नियम काय आहेत आणि कोणते आहेत ते जाणून घेणे आवश्यक आहे. चला तर हे महत्त्वाचे अपडेट्स काय जून महिन्यामधले ते संपूर्ण जाणून घेऊया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर 1 नंबरचा अपडेट म्हणजे ड्रायव्हिंग लायसन बद्दलचा अपडेट. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की पुण्यामध्ये भीषण असा अपघात जी काही पोर्श कार होती त्या अंतर्गत झाला होता. त्यामध्ये एक का दोन जे काही व्यक्ती होते ते जागीच ठार झाले होते. तर मित्रांनो, याच गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र सरकारने आता एक असा महत्त्वाचा अपडेट इथे काढलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो जर 18 वर्षाखालील जो काही विद्यार्थी असेल, कोणताही व्यक्ती असेल, जर गाडी चालवताना दिसला RTO ला तर त्यांना आता 25,000 रुपये दंड इथे भरावा लागणार आहे. 300 शब्दाचा निबंध नाही तर 25,000 रुपयाचा दंड तुम्हाला इथे भरावा लागणार आहे. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. जर तुमचा मुलगा मुलगी कोणी असो ज्याचं वय 18 वर्षाच्या खाली असेल, त्यांनी जर तुमची गाडी चालवली, जो काही व्यक्ती आहे अल्पवयीन व्यक्ती आहे त्यांना जर गाडी चालवली आणि त्याला RTO ने पकडलं तर नक्कीच तुम्हाला इथे पालकांना मोठ्या प्रमाणात दंड इथे भरावा लागेल. आणि यामध्ये अजून पुढची कारवाई म्हणजे जे काही पालक असणार आहे, ज्याची काही गाडी असणार आहे त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई इथे केली जाणार आहे. ज्याची गाडी असणार आहे त्याचं लायसन रद्द करण्यात आलेलं आहे, IC जे काही DL असेल, RC असेल ते पण इथे रद्द करण्यात येईल. ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. त्यासाठी तुमच्या मुलांच्या हातात जी काही गाडी आहे ती देण्या अगोदर ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आता मित्रांनो, यानंतरचं नेक्स्ट अपडेट म्हणजे आधार पॅन लिंक डिटेल. तर मित्रांनो, याबद्दल आपण भरपूर असे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे, ज्यामध्ये मित्रांनो आता 31 मे 2024 आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करणे शेवटची तारीख आहे. या अगोदर जर तुम्ही तुमचं आधार पॅन लिंक केलं तर फक्त 1000 रुपये तुम्हाला फीस लागणार आहे. परंतु जर यानंतर तुम्ही जर केलं 1 जून नंतर जर तुम्ही तुमचं आधार पॅन लिंक केलं तर तुम्हाला इथे 2 गुणा रिटर्न तुम्हाला इथे भरावा लागेल. 2 गुणा रिटर्न तुम्हाला इथे भरावा लागणार आहे. जो काय IT return असणार आहे, इन्कम टॅक्स रिटर्न, त्यामध्ये तुम्हाला 2 गुणा रिटर्न तुम्हाला इथे भरावा लागणार आहे. ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. हे महत्वपूर्ण अपडेट जे काही व्यक्ती IT return भरतात त्यांच्यासाठी आहे. ज्यांनी आतापर्यंत त्यांचं आधार कार्ड पॅन कार्डला लिंक केलं नाही त्यांनी लवकरात लवकर त्यांचं आधार कार्ड पॅन कार्ड लिंक करून घ्या. जर नाही केलं तर तुम्हाला 2 गुणा रिटर्न IT return इथे एक्स्ट्रा भरावा लागेल. 3 नंबरचा अपडेट म्हणजे मित्रांनो, गॅस आणि पेट्रोलचे जे काही रेट असणार आहे ते कमी किंवा जास्त पण होऊ शकणार आहेत, कारण की नवीन जून महिना लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला माहित आहे गॅस आणि पेट्रोलचे दर हे खालीवरी होतच राहतात. तर ती एक बाब तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. यानंतर चौथं अपडेट म्हणजे आधार कार्ड अपडेट. मित्रांनो, जर तुम्ही आधार कार्ड बनवून 10 वर्ष झाली असेल आणि 10 वर्षामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड काही अपडेट केलं नसेल, आधार कार्डमध्ये फोटो असो, सिग्नेचर असो किंवा तुमची डेट ऑफ बर्थ, कोणतीही माहिती असो, कोणतीही माहिती अपडेट केली नसेल, तुमचे थंब इम्प्रेशन सुद्धा अपडेट केले नसेल तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे तुमचा आधार कार्ड हे बंद होऊ शकतो. त्यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे ऑनलाईन पद्धतीने अपडेट करायचं आहे. अपडेट करण्यासाठी कोणत्याही प्रकारची फीस तुम्हाला ते लागणार नाही. सिम्पली तुम्हाला आधार कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. त्याबद्दल एक ऑफिशियल व्हिडिओ पण आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे आणि तुमचं जे काही डोमेस्टिक आधार कार्ड असणार आहे ते तुम्हाला ते अपडेट करायचं आहे. त्यामध्ये काही नाही, फक्त तुमचे ॲड्रेस डिटेल वगैरे तुमची एंटर करून ते तुम्हाला इथे व्हेरीफाय करायचं आहे. आणि मित्रांनो यामधलं शेवटचं अपडेट जे काय ते पण अगदी महत्त्वपूर्ण आहे. आता मित्रांनो जर तुम्हाला तुमचं लायसन काढायचं असेल तर पूर्वी कसं असायचं, तुम्हाला तुमचं लायसन काढण्यासाठी जे काही तुमचं लर्निंग लायसन आहे ते तर ऑनलाईन निघत होतं, ते तर त्याची काय अडचण नाही. परंतु जे काही ड्रायव्हिंग लायसन आहे, DL आहे, ओरिजिनल ड्रायव्हिंग लायसन आहे, ते काढण्यासाठी तुम्हाला साक्षात जे काही RTOचं कार्यालय असायचं तिथे जाऊन गाडी वगैरे चालवून, कार वगैरे चालवून ती दाखवावं लागत होती RTO समोर. परंतु मित्रांनो आता तुम्हाला हे करायचं नाही. 1 जून पासून यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो तुमचे जे काही ड्रायव्हिंग स्कूल असतील, म्हणजे जिथे तुम्ही गाडी शिकणार, जिथे तुम्ही कार वगैरे शिकता, त्याच ठिकाणी त्या ड्रायव्हिंग स्कूलमध्येच तुम्हाला आता तुमचं ड्रायव्हिंग लायसन काढून भेटणार आहे. तिथे जाऊनच तुम्हाला तुमची टेस्ट वगैरे द्यायची आणि तिथूनच तुम्हाला तुमचं जे काही ड्रायव्हिंग लायसन असणार आहे ते अप्रुव्हल होणार आहे. ही एक महत्त्वाचा नियम तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे संपूर्ण अपडेट होते, महत्त्वाचे नियम होते, काही महत्त्वाचे अपडेट होते काही, तर हे संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.